भारतातील पहिल्या दिव्यांग संघटनेच्या पायी दिंडीचे परळी वैजनाथ येथे मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने परळी वैजनाथ येथील भाविक भक्तांची आज शनिवार दिनांक सहा जुलै रोजी दुपारी तीन वाजता उपस्थिती होती. भारतामध्ये एकमेव अशी पायदिंडी असून दिव्यांग संघाची ही पायदिंडी आहे. ती आषाढी वारीसाठी पंढरपूरला जात आहे. ही दिंडी आज परळी वैजनाथ या ठिकाणी आली होती. दिव्यांग बांधवांची, अंध बांधवांची ही दिंडी होय. यांचे स्वयंरोजगार व पुनर्वसन केंद्र यांच्या माध्यमातून ही दिंडी चालली होती. याचे नेतृत्व प्रवीण रामकृष्ण कंठाळे व प्रशांत वनगिनवार यांच्या नेतृत्वामध्ये ही दिव्यांग बांधवांची दिंडी ही पंढरपूरच्या दिशेने जात होती. याच दरम्यान परळी वैजनाथ तीर्थक्षेत्र या ठिकाणी आले असता त्या ठिकाणच्या भाविक भक्तांनी सदरील दिंडीचे मोठ्या उत्साहात भक्तांनी स्वागत केले. भारतातून जाणारी दिव्यांग बांधवांची पंढरपूरला जाणारी ही पहिलीच दिंडी होय.